पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने pakistan विरोधात आक्रमक भूमिका घेत बुधवारी तीव्र प्रतिक्रिया दिली. हल्ल्यानंतर भारताने pakistan वर आरोप केले, पण त्यांनी ते आरोप नाकारले. त्यानंतर लागलीच दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या विरोधी पक्षातील सर्व नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना pakistan विरुद्ध कारवाई करण्यासाठी पाठिंबा दिला. त्यानंतर या बैठकीत pakistan विरुद्ध काही कठोर निर्णय घेण्यात आले. त्यामुळे चिडलेल्या pakistan ने गुरुवारी काय आगपाखड करायची ती केली आणि सोबतच शिमला करारासह भारतासोबतचे सर्व करार रद्द करण्याचा निर्णय घेतला. पण हा करार नेमका काय आहे आणि तो रद्द झाल्यानंतर त्याचे कोणते दुष्परिणाम होऊ शकतात, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर 1971 साली भारत आणि pakistan यांच्यात मोठं युद्ध झालं. या युद्धात भारताचा विजय झाला आणि नंतर दोन्ही देशांमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी एक करार झाला. हा करार भारताच्या शिमला शहरात झाला, म्हणून त्याला शिमला करार असं म्हणतात. या करारावर भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि pakistan चे प्रमुख झुल्फिकार अली भुट्टो यांनी स्वाक्षरी केली. या युद्धात भारताने pakistan वर मोठा विजय मिळवला होता. त्यानंतर सुमारे 90,000 पाकिस्तानी सैनिकांनी भारतीय लष्करासमोर शरणागती पत्करली. हे सैनिक pakistan चे लेफ्टनंट जनरल AK Niazi यांच्या नेतृत्वाखाली लढत होते. हा करार मुख्यतः दोन्ही देशांमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि भविष्यातील संघर्ष टाळण्यासाठी करण्यात आला होता. यावेळी दोन्ही देशांनी संघर्ष टाळण्याचं वचन देखील दिलं होतं. आता शिमला कराराच्या माध्यमातून भारताने माणुसकी दाखवली खरी, पण pakistan ने काय केलं? विश्वासघात. कारण pakistan ने सातत्याने LOC उल्लंघन, दहशतवाद आणि कटकारस्थानं चालूच ठेवली. त्यांच्या विश्वासघाताविरुद्ध लढताना आपल्या अनेक वीरांनी देशासाठी स्वतःचं बलिदान दिलं. असं सगळं असताना pakistan ने हा शिमला करार रद्द करून भारताला थेट आव्हान दिलं आहे. खरं तर भारत पहिल्यापासूनच शांततेचा समर्थक राहिला आहे, पण जेव्हा देशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न येतो तेव्हा भारतीय सेना घरात घुसून मारते, हे आपण सर्जिकल स्ट्राईक करून पाहिलं आहे. खरं तर शिमला करार रद्द करून pakistan ने खूप मोठी चूक केली, ज्यामुळे काही संभाव्य परिणामांचा pakistan ला सामना करावा लागू शकतो. यामुळे कोणकोणते परिणाम होऊ शकतात ते आता जाणून घेऊयात. खरं तर शिमला करारामध्ये दोन्ही देशांनी आपापसातील वाद शांतपणे सोडवायचे ठरवले होते. आता तोच करार रद्द केल्यामुळे दोन्ही देशामधील तणाव वाढू शकतो. शिवाय एकदा केलेला करार मोडल्यामुळे इतर देश pakistan वर विश्वास ठेवणार नाहीत, त्यामुळे pakistan ची प्रतिमा आणखीनच खराब होऊ शकते. त्याचबरोबर आता भारताला जगात pakistan विरोधात बोलायची संधी मिळेल. भारत हे मुद्दे घेऊन इतर देशांपाशी सांगू शकतो की pakistan बोलण्यास तयार नाही, त्यामुळे भारताची बाजू मजबूत होईल. त्याचबरोबर आता काश्मीरवर भारत अधिक ठाम भूमिका घेईल. आधी दोन्ही देशांनी ठरवलं होतं की काश्मीरचा प्रश्न एकमेकांमध्ये सोडवायचा. आता करार रद्द झाल्यावर भारत म्हणू शकतो की आता आम्ही आमच्या मार्गाने निर्णय घेऊ, त्यामुळे सीमेवर तणाव वाढू शकतो. खरं तर शिमला करार केल्यामुळे भारताला pakistan विरुद्ध थेट भूमिका घेण्यास अडचण येत होती, पण आता तसं होणार नाही. गरज पडल्यास भारतीय सैन्य pakistan मध्ये आरपार घुसून कारवाई करू शकतं. या सगळ्या गोष्टींचा अर्थ असा की शिमला करार रद्द करून pakistan ने खूप मोठं राजकीय नुकसान करून घेतलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता ते कमेंट करून जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.